साही शास्त्री कारण 18ही पुराण ह्या सगळ्या शास्त्रांनी ज्यांनी देवाचं गुणगान गायलं त्यांना विनवणी करताय. गाते श्रोते, ऐकणारे कोण? कधीतरी अमावस्या पौर्णिमेला कीर्तनात आणि कथेत हजेरी लावतात ते ऐकणारे नाही. परीक्षित राजा. गाते, श्रोते आणि पाहते. शेष सहस्र डोळ्यांनी पांडुरंग परमात्म्याला पाहतो. चतुर ब्रह्मदेव, विनोदी नारद महर्षी, चतुर विनोदी दुश्चिते व्यास बाबा, सोहंभावी विदेही जनक, पूर्णज्ञाते विदेही जनकांचे गुरु, या सगळ्यांना विनवणी अभंगाच्या पहिल्या चरणात.
पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला,
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला,
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला.
कर करी बोला मुखी नाम, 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 विठ्ठल विठ्ठल म्हणा
वा मस्त. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम. हे कसं असतं ना, जिथे मस्तच वातावरण, पण जिथे काहीच माहोल क्रिएट होत नाही तिथे वातावरण निर्माण करणे म्हणजे वादळात दिवा लावण्यासारखं आहे. आणि ते तुम्ही सगळी मंडळी करताय, किती छान, अप्रतिम. म्हणजे ह्या पखवाज वादकांचं, गायकांचं एवढ्यासाठी मला कौतुक करायचंय. असं विखुरलेलं जमवून आणणं ह्याला फार क्षमता लागते. ऋषी दादा, असं बऱ्याचदा नाही का कोणी तालात न जातं, कोणी सुरात न जातं, पण सगळ्यांना मोठ्या विशाल अंतःकरणाने पेलायचं आणि त्यांना सोबत घेऊन चालायचं, ही क्षमता वारकरी संप्रदायाने आपल्या तुम्हा आम्हाला सगळ्यांना बहाल केली. सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातले कोणी वरिष्ठ इकडे बसले असेल तर त्यांच्याही आभाराने आता सुरुवात करूया. विठ्ठल विठ्ठल.